Jungle. Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर अंतर्गत तालुका शाखा शिरोळ, ग्राम शाखा गणेशवाडी येथे युवा श्रामणेर शिबिर उत्साहात संपन्न. दिनांक पंचवीस मे ते एकोणतीस मे या पाच दिवसीय युवा श्रामणेर शिबिरासाठी पूज्य भंते बी सुमेध बोधी, राष्ट्रीय कोषाध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा चैत्यभूमी मुंबई यांनी मार्गदर्शन केले. केंद्रीय शिक्षक अश्वजित कोल्हे त्यांचेही मार्गदर्शन मिळाले. गणेशवाडी येथील धम्म उपासक उपासिका यांनी यासाठी आपले योगदान दिले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शिरोळ तालुक्याचे अध्यक्ष बबन कांबळे यांनी भूषविले. यावेळी जिल्हा सरचिटणीस संतोष भुयेकर, जिल्हा कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे, जिल्हा संस्कार उपाध्यक्ष शशिकला मानगावकर, जिल्हा संरक्षण उपाध्यक्ष हर्षवर्धना भुयेकर, तालुका सरचिटणीस नितीन शिंगे, कोषाध्यक्ष प्रवीण पकाले, विठ्ठल कांबळे, पप्पू तगारे, किरण कांबळे, आनंदा कामत, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष भीमराव तांबे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, छाया कांबळे, शुभांगी कांबळे व गणेशवाडी गावातील महिला व पुरुष उपासकांनी यासाठी खूप योगदान दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बौद्धाचार्य संदीप मोहिते यांनी केले. बी एस I न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.